व्यक्त करावं. कृपया कुणी जागा सोडू नका.
karveer विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री राहुल पाटील यांच्या प्रचारासाठी आज आपण इथे सभेसाठी एकत्र आलो आहोत. या सभेसाठी उपस्थित असलेले aamdar satejpatil, आपल्या kolhapurच्या काँग्रेसचे अध्यक्ष श्री जयसिंगराव हिरडेकर, श्री राजू खानविलकर, श्री विलास पाटील, चेतन नरके आत्ताच पुढं गेलेले आहेत, क्रांती पवार पाटील, काटकर, श्री बाळासाहेब खाडे, राजेश पाटील, सुरेश पवार, राजू सूर्यवंशी आणि तसेच या भागातील सर्व panhala तालुक्यातील आणि karveer आणि बावड्या येथील आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका वेगळ्या वळणावर आलो आहे, बरोबर वळणावर आलो आहे. आपल्याला या karveer मतदारसंघातून आपले काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राहुल पाटील यांना आपल्याला मोठा मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. यासाठी आपण एकत्र आलो आहोत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कारण आपण सर्वांनी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या फरकाने मला निवडून दिलं, एक रेकॉर्ड ब्रेक केला. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे तो. आणि त्याप्रमाणेच आपण जे प्रेम मला दाखवलं तेच प्रेम आता राहुल पाटलांना दाखवलं पाहिजे आणि माझ्यापेक्षा जास्त मतांनी त्यांना निवडून आणलं. म्हणजे 70,000 काहीतरी मतांनी आपण मला निवडून दिलं तर 80,000 मतांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे, एवढं आपण लक्षात ठेवा. pnpatil हे माझे परम मित्र होते आणि ती मित्रता 25 वर्षा 30 वर्षापासून होती आणि त्याचं कार्य जर पाहिलं तर 40 वर्षाच्या वर त्यांचं कार्य झालेलं आहे. आणि या मुदतीमध्ये त्यांनी जे काँग्रेस पक्षासाठी कार्य केलं हे अतिमहत्त्वाचं आहे. कधीही पक्ष सोडला नाही, पक्षनिष्ठपणा त्यांच्यामध्ये जी होती ती आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही आहे. विकास कामाच्याबद्दल सुद्धा त्यांनी जे आपल्याला सर्वांचे कामं करत गेलेले आहेत आणि आत्ताच अनेकांनी आपल्याला सांगितले की एक कॉल आणि काम झालंच, या पद्धतीने त्यांचं जे कार्य होतं, कोणाला त्रास न द्यायचा, एक सर्वसामान्य माणसांप्रमाणे त्यांनी जे सगळ्यांसाठी केलं तेच सर्व गुण मी राहुलमध्ये आता पाहतोय. म्हणूनच मी आपल्या पुढे आलेलो आहे की PN साहेबांचे जे गुण आपल्या राहुलमध्ये जे आलेले आहेत त्याच्यामुळेच त्यांचं चांगलं कार्य ह्या भविष्यामध्ये सुद्धा चांगलं होत राहील. पन्हाळ्यासाठी आणखीन या karveer मतदारसंघासाठी जास्तीत जास्त कामं त्यांच्या हस्ते होत राहतील ही खात्री मी आपल्याला देऊ शकतोय. कारण त्यांचा स्वभाव मी सुद्धा पाहिला आहे, ते वडिलांसारखा स्वभाव आहे आणि या स्वभावाच्यामुळे, या स्वभावाच्या गुणांमुळे ते निश्चित आपल्या जनतेच्या हितासाठी जे कामं करायचे आहेत ते बरोबर करतील आणि सातत्याने करत राहतील. कोणाला फसवेगिरी वगैरे अशी कामं होणार नाहीत. अशी पद्धत त्यांची जी आहे ती महत्त्वाची ठरते आहे. आज आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आपल्याला विरुद्ध महायुती असा जी लढा चालू आहे त्यात महाविकास आघाडी हीच एक आघाडी अशी आहे की सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना एकत्र ठेवून विकासाचे कामं करण्यासाठी पुढे येऊ शकते आणि जास्तीत जास्त लोकांसाठी, जास्तीत जास्त जनतेच्या हिताचे कामं हे करू शकते. आणि म्हणूनच आज आपण सर्वजण या महाविकास आघाडीच्यासाठी आपण धडपडतोय आणि त्याच्या माध्यमातून आपले कामं आणि आपला विचार त्यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये निश्चित चांगल्या तऱ्हेने मांडल्या जाईल. आपल्या या मतदारसंघामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. शेतकऱ्यांचे कामं हे अति महत्त्वाचे असतात. जसं त्यांचा कर्जमाफी वगैरे जे काम आता त्यांनी सांगितलं आहे, आत्ताच बंटी पाटलांनी आपल्याला त्याबद्दल चांगली माहिती दिली आहे. त्याचबरोबर कधीही इतर युवकांसाठी सुद्धा एक मोठा रोजगार कार्यक्रम त्यांनी 100 दिवसाच्या आत सुरू करणार असं ग्वाही दिलेली आहे. अशा तऱ्हेने महागाई ही एक आपल्याला जी सर्वांना त्रस्त करते आहे, आपण त्याच्याबद्दल निश्चितच पावलं उचलल्या जातील. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महागाई ही वाढू द्यायचा नाही, नियंत्रित कशी ठेवता येईल याकडे लक्ष दिलं जाईल आणि मला खात्री आहे की आपण त्याच्यामध्ये सुद्धा यशस्वी होऊ, यात काही प्रश्न नाही. अशा तऱ्हेने आज आपल्यापुढे जे आपले उमेदवार आहेत राहुल पाटील यांचा नंबर आहे 3. राहुल पाटीलांच्या नावापुढे चिन्ह आहे हात. हात या नाव चिन्हापुढे आपण आपलं बोट दाबून बटन दाबावं आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी आता निवडून द्यायचं काम हे तुमच्याकडे आहे. जनतेचं एक हे काम आहे. जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवलेलाच आहे आणि पुन्हा एकदा दाखवला पाहिजे. आणखीन जास्तीत जास्त मताधिक्य देऊन आपण त्यांना निवडून आणावं एवढी विनंती आपल्याला करून आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज.
धन्यवाद.
यानंतर मनोज पाटील यांना आभार व्यक्त.